महाराष्ट्रामध्ये मराठा समाजासाठी जे आरक्षण मागितलं जात आहे ते आरक्षण कुणबी समाजातून अर्थातच ओबीसी मधून मागितलं जात आहे. मराठा हे कुणबी आहेत असंही सांगितलं जात आहे आणि म्हणूनच या संदर्भात कुणबी सेनेचे सेना प्रमुख सन्माननीय विश्वनाथ पाटील साहेब आज मशाल स्टुडिओमध्ये आहेत. त्यांनाच आपण विचारूया की हे नेमकं काय चाललंय. पाटील साहेब नमस्कार.
नमस्ते.
मराठा समाज सांगतोय की आम्ही कुणबी आहोत आणि तशा नोंदी सुमारे पन्नास लाखाच्या आसपास सापडल्याचं जरांगे सांगतायत. या गोष्टीला आधार काय आणि कुणबी सेना प्रमुख म्हणून तुमची भूमिका काय?
मुळात पन्नास लाखाचा त्यांचा जो दावा आहे हा आम्हाला मंजूर नाही. जर पन्नास लाख नोंदी आहेत तर पंच्याहत्तर वर्षात स्वातंत्र्यानंतरच्या सगळे मराठा मुख्यमंत्री असताना त्यांनी हा विषय ऐरणीवर का आणला नव्हता? त्यावेळेला त्यांना कुणबी म्हणवायची लाज वाटत होती का? हा दावा त्यांनी जर पूर्वी केला असता तर तो पटण्यासारखा होता. माझी भूमिका आपण मला विचारलेली आहे. यापूर्वी आपण मशाल स्टुडिओमध्ये माझ्या तीन मुलाखती
हो
लागोपाठ आपण घेऊन त्या मुलाखतीमधून जनतेला प्रबोधित करण्याचा प्रयत्न केलेला आहे आपण. शिवाय जरांगेंनी जी आक्रमक भूमिका घेतली ती आक्रमक भूमिका घेतल्यानंतर त्यांना पहिला आवाज देण्याचं काम हे कुणबी सेनेने केलेलं आहे.
हो, त्याला अटक करा म्हणून तुम्ही सांगितलं होतं.
अटक करा म्हणून मी सांगितलं होतं. अटक करा म्हणून सांगितलं याचं कारण असं आहे की हिंसक आंदोलन करणं हे देशाच्या कायद्याच्या संबंधात कुठेही बसत नाही. मुळात ते जी मागणी करून राहिलेले आहेत ही मागणी कायद्याच्या चौकटीत, घटनेच्या चौकटीत बसत नाही. त्यासाठी सुप्रीम कोर्टाने फेटाळलेला आहे, हायकोर्टाने फेटाळलेला आहे. वारंवार सरकारवर दबाव करण्याचा जो प्रयत्न त्यांचा चाललेला आहे, हा दबाव करण्याचा प्रयत्न जो आहे म्हणजे जबरदस्तीने कुठेतरी नसलेली गोष्ट पदरात पाडून घ्यायची असा त्यांचा डाव दिसतो. त्यांचा जो पन्नास लाखां नोंदी मिळा मिळाल्याचा जो दावा आहे हा दावा सपशेल खोटा आहे. अशी सरकारने कुठली यंत्रणा वापरलेली आहे की ज्या यंत्रणेतून त्यांनी पन्नास लाख नोंदी शोधून काढल्या? आमचंही महाराष्ट्रभर संघटनेचा जाळा आहे, खानदेशमध्ये आहे, विदर्भात आहे, मराठवाड्यामध्ये आहे, कोकणामध्ये आहे, मुंबईत आहे. असं कुठेही सरकार फार त्या विषयावर फार वेगाने काम करतंय असं कुठे दिसलेलं नाही अजून. आणि पन्नास लाखाचा जो दावा झालेला आहे त्यांचा, तर अशी कुठली सिस्टीम वापरलेली आहे या विषयाच्या संबंधामध्ये जरांगे काय म्हणतात त्याला काहीही महत्व नाही. सरकारने अधिकृतरित्या श्वेतपत्रिका काढावी या विषयाच्या संबंधातली, म्हणजे लोकांच्या मनातला संभ्रम दूर होईल. आणि जर पन्नास लाखाच्या नोंदी जर होत्या तर एवढे दिवस हे लोक गप्प का होते हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
कुणबी सेनेने वारंवार आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की वाड्यामध्ये हजारो कुणबी बांधवांनी एकत्रित येऊन, ओबीसी बांधवांनी एकत्रित येऊन ह्या विषयाच्या संबंधामध्ये आपलं मत मी मांडलेलं आहे त्यावेळेला. त्याचबरोबर त्याच्यानंतर शहापूरला तेवढाच मोठा मोर्चा केला, त्याच्यानंतर भिवंडीला तेवढाच मोठा मोर्चा केला, कल्याणमध्ये तेवढाच मोठा मोर्चा केला आणि परवा पालघरमध्ये या विषयाच्या संबंधामध्ये आपण आपल्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी राजीव पाटील देखील त्यांनी देखील ह्या ओबीसीच्या जागृतीच्या संबंधामध्ये मोठी मोहीम उचललेली आहे आणि तिथेही पालघरमध्ये किमान लाखाचा मोर्चा करण्याच्या संबंधातली आमचं प्लॅनिंग आहे.
हो,
आणि परवा भुजबळ साहेब आणि मी तर दोघेही एका व्यासपीठावर होतो भिवंडीमध्ये, तिथे या विषयाच्या संबंधामध्ये आम्ही अनेक शंका उपस्थित केलेल्या आहेत.
नाही, माझा माझा प्रश्न असा आहे की ह्या नोंदी तुम्हाला मान्य आहेत की नाही?
नाही, अमान्य आहेत, बिलकुल आम्हाला अमान्य आहेत त्या कुठल्याही प्रकार.
कारण काय?
त्याचं कारण असं त्याला आधार काहीच नाही ना, आधार काहीच नाही.
शासनाने कमिटी नेमली होती.
शासनाने कमिटी नेमली, पण कमिटीचा अजून अहवाल नाही आलेला. काल मला वाटतं अहवाल दिलेला आहे तो, काल काहीतरी अहवाल दिला, तो अहवाल दिलेला आहे तो कमिटीने नेमकी अहवाल काय दिला तो त्यांनी प्रकाशित करावा ना.
हो,
आता श्वेतपत्रिका काढावी त्या संबंधातली.
तर श्वेतपत्रिका कशाची काढायची?
नोंदी किती मिळाल्या हे त्यांनी म्हटलं पाहिजे, सरकारने म्हटलं पाहिजे, हे जरांगेने म्हणता कामा नये.
हम्म
जरांगे ऑथेंटिक नाही आहे सरकारचे कोणी, ते उलट वारंवार सरकारला वेठीला धरतात, वारंवार मुदत देतात, वारंवार काहीतरी अल्टिमेटम देतात आणि सारखे धमकावतात. ज्या जी भाषा वापरली जाते या भाषेमुळे कसं झालंय, तीनशे सत्तर जातीच्या वर असलेला ओबीसी वर्ग हा पूर्ण खळून उठलेला आहे आणि ओबीसी वर्गामध्ये तेवढीच मोठी जनजागृती चालू आहे
हम्म म्हणजे ओबीसी समाज संतप्त झालेला आहे आता
मोठ्या प्रमाणावर आणि ओबीसीचे सगळे घटक एकत्र येतात. माझी आता बघा छगन भुजबळ साहेबांच्या बरोबर माझी दोनदा खाजगी भेट झालेली आहे. खाजगी भेटीमध्ये मी त्यांना असं म्हणालेलो आहे की कुणबी हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा वर्ग आहे, आम्ही मोठ्या भावाची भूमिका याच्यामध्ये करायला तयार आहोत.
हो,
मात्र हे सगळं करत असताना ओबीसी वर्गातले पण काही घटक आहेत, त्यांची एक समन्वय समिती बनली पाहिजे.
नाही, प्रश्न असा आहे की ह्या ज्या नोंदी आहेत ह्या तुम्हाला मान्य नाही आहेत, पण समजा उद्या त्यांनी सांगितलं की ह्या आहेतच आणि तसे दाखले द्यायला तर सुरुवात झालेली आहे, कुणबी सेनेची भूमिका काय असेल?
अमान्य आहे. आम्ही अत्यंत आक्रमकरित्या त्याचा विरोध करणार आहोत. वेळप्रसंगी आम्हाला कोर्टबाजी करायला लागले तर आम्ही करण्याची आमची तयारी आहे त्याविषयी.
म्हणजे मराठा हे कुणबी नाहीत असं तुमचं म्हणणं आहे?
असं म्हणता येणार नाही, असं म्हणता येणार नाही, पण मराठा समाजामध्ये एक वंचित वर्ग आहे,
हम्म हा
त्या वंचित वर्गाच्या संबंधामध्ये आमची पूर्ण सहानुभूती आहे. याआधी आम्ही कुठल्याही चळवळी चालवणाऱ्या कुठल्याही माणसांनी मराठा समाजाला आरक्षण देऊ नका असं म्हटलेलं नाही. मात्र ती कुणबी समाजाच्या किंवा ओबीसी मध्ये घुसण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे, घुसखोरी करण्याचा जो प्रयत्न चाललेला दाखले मिळून, हा प्रयत्न अतिशय अन्यायकारक आहे आणि चुकीचा आहे.
हा
हे आमचं म्हणणं, त्याला आमचा विरोध राहणार.
हा म्हणजे त्याला तुमचा विरोध राहील. प्रेक्षको, प्रश्न असा होता की ज्या पन्नास लाख नोंदी सापडलेल्या आहेत त्या नोंदी खऱ्या आहेत की खोट्या आहेत? समजा उद्या खऱ्या ठरल्या तर कुणबी समाजाची भूमिका काय असेल? या संदर्भात कुणबी सेना प्रमुख यांनी स्पष्ट मत व्यक्त केलेलं आहे की या नोंदी आम्हाला मान्य नाही आहेत.